आखाड महिना म्हशी पळविण्याची परंपरा, जोशी समाज लाल आखाडा तालीम व किशोर पैलवान सरवदे यांचा उपक्रम. जोशी समाज हा वंशपरंपरागत दुभत्या जनावरांचे पालनपोषण करून व्यापार करणे हा मुख्य व्यवसाय आहे. आषाढ महिन्यात जागृत म्हसोबा यात्रेनिमित्त म्हशी पळविण्याचा उपक्रम गेली बेचाळीस वर्षे अखंडितपणे सुरू आहे. सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, कोल्हापूर, सातारा, सांगली, जालना, बीड येथूनही पशुपालन मंडळी या यात्रेस आवर्जून आपली हजेरी लावतात. एक लाखापासून ते पाच लाखांच्या म्हशी या यात्रेत पळविण्यात येतात. यंदाच्या वर्षी जोशी समाज लाल आखाडा तालीम व किशोर पैलवान सरवदे यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात हा उपक्रम संपन्न झाला. या यात्रेत सुमारे पाच हजार भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. यात्रेस दहा हजार लोकांची उपस्थिती होती. यात्रा यशस्वी करण्यासाठी किशोर पैलवान सरवदे व जोशी समाज लाल आखाडा तालीमचे पंचमंडळी, लहान थोर मंडळींनी परिश्रम घेतले.
आली चंद्रे आली.